नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत दिवसभरात झालेल्या घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे,
कोणत्या भारतीय लघुपटाला इटालिया ग्रीन फिल्म फेस्टिवलच्या पुरस्कार सोहळ्यात इटलीमध्ये गोल्डन लीफ पुरस्कार मिळाला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, Nayantara. Italia green film festival हा सर्वात मोठा इटालियन सिनेमा फेस्टिवल असून तो जागतिक हवामान बदलाची जागतिक थीम आहे, जो दरवर्षी रोममध्ये होतो. त्याला युनेस्को आणि युरोपियन संसदेचा पाठिंबा आहे. ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील नाल्यात पडलेली प्लास्टिकची बाटली तोंडात पकडून बाहेर फेकणाऱ्या नयनतारा या वाघिणीवर लघुपट आहे. वन्यजीव छायाचित्रकार दीप काठीकर यांनी चित्रित केलेल्या अवघ्या 23 सेकंदाचा हा लघुपट समाजमाध्यमावर व्हायरल झाला आणि जगभर त्याची चर्चा झाली. 30 जुलै रोजी इटलीतील कॅम्पिडोबोलिओच्या प्रोमोटेका हॉलमध्ये इटालिया ग्रीन फिल्म फेस्टिवलचा पुरस्कार सोहळा पार पडला. आजचा दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची पहिल्या विज्ञानरत्न पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, गोविंदराजन पद्मनाभन. ख्यातनाम बायोकेमिस्ट गोविंदराजन पद्मनाभन यांची पहिल्या विज्ञानरत्न पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. यावर्षी सरकारने हा सर्वोच्च विज्ञान पुरस्कार दिला आहे. सरकारने 33 राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार जाहीर केले, ज्यात युवा वैज्ञानिकांसाठी 18 विज्ञान युवा पुरस्कार आणि 13 विज्ञान श्री पुरस्कार आणि टीम चंद्रयान 3ला मिळालेल्या विज्ञान संघ पुरस्कार यांचा समावेश आहे. त्यांनी प्रामुख्याने यकृतातील युकॅरियोटिक जनुकांच्या ट्रान्सक्रिप्शनल नियमात काम केले. 1983मध्ये शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार, 1991मध्ये पद्मश्री पुरस्कार आणि 2003मध्ये पद्मभूषण पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे. आजचा तिसरा प्रश्न आहे, नुकतेच निधन झालेल्या पद्मभूषण शोभना रानडे यांना कोणत्या क्षेत्रातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानासाठी पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड, समाजसेवा. शोभना रानडे ह्या एक भारतीय समाजसेविका आणि गांधीवादी होत्या, ज्या निराधार महिला आणि मुलांसाठीच्या त्यांच्या सेवेसाठी ओळखल्या जातात. 4 ऑगस्ट 2024 रोजी वयाच्या 99व्या वर्षी त्यांचे निधन झाले. 2011मध्ये पद्मभूषण, तसेच 2011मध्ये जमनालाल बजाज पुरस्कार आणि 2007मध्ये राजीव गांधी मानवसेवा पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत.
आजचा चौथा प्रश्न आहे, आपत्ती जोखीम व्यवस्थापनासाठी विमा देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, नागालँड. आपत्ती जोखीम व्यवस्थापनासाठी विमा करणारे नागालँड हे देशातील पहिले राज्य बनले आहे. नागालँड राज्य सरकार आणि SBI general insurance यांच्यामध्ये disaster risk transfer parameters insurance solution हा सामंजस्य करार करण्यात आला आहे. आजचा पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या खेळाडूला पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये 50 किलोग्रॅम वजन गटात अपात्र घोषित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ब, विनेश फोगाट. पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये 50 किलोग्रॅम वजन गटात विनेश फोगाट यांना वजन 50 किलोग्रॅमपेक्षा काही ग्रॅम जास्त होत असल्याने अपात्र घोषित करण्यात आले आहे. 2016मध्ये अर्जुन पुरस्कार, 2020मध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आणि 2022मध्ये पद्मश्री देऊन त्यांना गौरवण्यात आले आहे.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन नवीन शिकत राहा. धन्यवाद.